पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन. या दिनाचे औचित्य साधून गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट व शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी फलटण तालुक्यातील उपविभागीय कार्यालय, महसूल उपविभागीय कार्यालय, पोलीस प्रशासन, फलटण नगर परिषद फलटण व फलटण तालुका पंचायत समिती तसेच शासकीय, निमशासकीय तसेच विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिर व दिनांक सोळा ऑगस्ट रोजी भव्य महामॅरेथॉन स्पर्धा व वृक्षारोपण या कार्यक्रमामध्ये बहुसंख्य युवकांनी सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा असे प्रतिपादन फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजीत जाधव यांनी केले आहे. डॉक्टर अभिजीत जाधव, फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे, फलटण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे इत्यादी मान्यवरांच्या शुभहस्ते या महारक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर अभिजीत जाधव बोलत होते. याप्रसंगी फलटण पंचायत समितीचे सभापती शंकरराव माडकर, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक मिलिंद फलटण, पंचायत समितीचे माजी उपसभापती विवेक शिंदे, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद, फलटण तालुका तलाठी संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण अहिवळे, मंडल अधिकारी योगेश देंडे, मंडल अधिकारी विनायक गाडे, मुधोजी कॉलेजचे प्राचार्य सुधीर इंगळे इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे डॉक्टर अभिजीत जाधव म्हणाले की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आपल्या एका रक्ताच्या थेंबामुळे अनेकांचे जीव वाचविण्यास मदत होणार असून मागील वर्षी सातशे पन्नास युवकांनी रक्तदान करतील असे नियोजन संयोजकांच्या वतीने करण्यात आले असून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेला हा उपक्रम निश्चितच स्तुत्य असल्याचे सांगून उद्या होणाऱ्या महामॅरेथॉन स्पर्धेमध्ये अनेक युवकांनी सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा असेही शेवटी जाधव म्हणाले. उपस्थित मान्यवरांनी यावेळी संयोजकांना धन्यवाद दिले. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे व फलटण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान केले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीमधील ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता, मुधोजी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे, आस्था टाइम्सचे कार्यकारी संपादक दादासाहेब चोरमले, ऋषिकेश बिचुकले, आशिष काळे, प्राध्यापक भीमराव गिरी, ज्ञानेश घाडगे, सुशांत चोरमले, प्रज्वल नाळे, अनमोल रत्नचे अमोल रोमन, नवनाथ लकडे, राहुल पिसाळ, रक्षंदा यादव, सूरज चोरमले इत्यादींचे मोलाचे सहकार्य लाभले.
त्यावर उपस्थित सर्व मान्यवर आणि त्याहून महत्त्वाचं रक्तदान करण्यासाठी जमलेले इथले नागरिक. रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटलं जातं. स्वतः एक डॉक्टर आहे, त्यामुळं मला कल्पना आहे की रक्ताचं महत्त्व वेळेला त्या किती असतं. मी स्वतः देखील रक्तदान करतो रेग्युलरली, दर सहा महिन्यातनं करतो, पण करतो, दोनदा वर्षातनं करतो मी.
असं ठेव. मग मधनं फिरव, मी ऐक.
तर मी एवढंच सर्वांना या निमित्तानं आवाहन करू शकतो. अ, एकतर सर्वात पहिल्यांदा मी अ, अभिनंदन करतो सर्व संयोजकांचं की गेल्या वर्षी देखील अ, उत्तम उपक्रम हा झालेला आहे आणि साडेसातशे गेल्या वर्षी रक्तदान झालं होतं. आत्ताच मला सांगितलं की दोन तासामध्ये जवळपास ऐंशी रक्तदान झालेलं आहे. तर गेल्या वर्षीपेक्षा देखील जास्त यावेळी रक्तदान होईल. हां, मी दोनच वर्ष झालं, माझं दुसरं वर्ष आहे. आपला उपक्रम निश्चितच चांगलाच ज्या त्याच्याहून आधी चालू आहे. गेल्या वर्षीपेक्षा देखील यावर्षी जास्त रक्तदान होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि या निमित्तानं जे कोणी उपस्थित इथं आहेत आणि ज्यांनी अद्याप रक्तदान केलेलं नाही त्यांना माझी हीच विनंती राहील की सर्वांनी रक्तदान करावं आणि एक एक जीव वाचवण्यात आपला थोडा काय मोलाचा होईना का किंवा खारीचा वाटा असेल किंवा मोलाचा हातभार लावावा ही विनंती राहील. एवढं बोलून थांबतो. Thank you.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.